नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कशा आहात? I hope all well. करू कंबाईन पूर्व परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व भावी अधिकाऱ्यांसाठी अंकगणित बुद्धिमत्ताचं लेक्चर सुरू. जस्ट मला एकदा चेक करू द्या, मग लगेच आपण. यस, आ गए क्या मास्टर जी? छा गए क्या? महाराष्ट्रातील माझ्या जिवंत हृदयाच्या सुदाम भाऊ, धनश्रीजी, काय म्हणता, भरला की नाही फॉर्म? येस, शुभांगीजी स्वागत स्वागत स्वागत. Yes, good afternoon, good afternoon. बघा, नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला आपली कंबाईन पूर्व परीक्षा गट ब साठी आहे. याचा अंकगणित बुद्धिमत्ता हा विषय आहे, आहे आणि आहे. साधारणतः वीस प्रश्न या टॉपिकवर असतात आणि वीस प्रश्नापैकी जवळपास सोळा ते सतरा पर्यंत आपण एस डब्ल्यू ट्रिकनी नक्कीच पोहोचणार आहे. मी मजेत, मी मजेत आहे धनश्रीजी, तुम्ही सांगा. सो पहिला गोष्ट एक काम करा, जेवढे लोक लाईव्ह आहेत या लेक्चरला लाईक करून द्या, किमान एखाद दुसऱ्या मित्रापर्यंत त्याला शेअर करून द्या, म्हणजे जोरदार आपण मग लागू कामाला. बुद्धिमत्तेचा खजिना आणि दोन हजार पंचवीस गट ब असे दोन प्लेलिस्टमध्ये ह्या व्हिडिओच्या तुम्हाला म्हणजे लिंक्स भेटतील. दोन हजार पंचवीसच्या पूर्व परीक्षेची जी नऊ नोव्हेंबर आहे त्या तारखेपर्यंत मी अंकगणित बुद्धिमत्ता, जिओग्राफी, विज्ञान, भूगोल जो की आपला मास्टरपीस आहे, राज्यशास्त्र आणि जवळजवळ सगळेच विषय है ना, म्हणजे सगळे संपले सात ते सात वीस तर घेणार आहे. करू सुरुवात मग. चला, एक उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे, या उदाहरणाला सॉल्व्ह करण्यासाठी मी तुम्हाला काही कालावधी देतो आणि लगेच तुम्ही त्याला सॉल्व्ह करा. ठीक, करा बरं सॉल्व्ह.
बघा, हा प्रस्तुत प्रश्न हा वेन आकृतीचा आहे, बरोबर आहे ना? आणि वेन आकृती काढायची कशी? वेन आकृतीचा एक प्रश्न असतो, असतो आणि असतो. काही विधान दिलेलं आहे बघा, जसं काही उंदीर शहामृग आहेत, सर्व शहामृग भोपळे आहेत. याच्यावरून एक डायग्राम काढायची आहे. जसं बघा, उंदीरसाठी मी यू लिहितो, हे उंदीराचा सेट झाला. आता यातले काही उंदीर हे शहामृग, जे मी एस एच लिहितो, बरोबर? हे एवढे जे उंदीर आहेत ते शहामृग झाले. झालं पहिलं विधान. दुसरं विधान बघू, सर्व शहामृग भोपळे आहे. आता हे सगळेच्या सगळे शहामृग हे काय आहेत रे? भोपळे. आता मी इथं लिहितो म्हणून, पण तुम्ही एक्झाम हॉलमध्ये एवढा वेळ वाया घालवायचा नाही, ठीक आहे. दोन्ही स्टेटमेंट लिहिल्यावर ही फायनल डायग्राम तुमच्यासमोर आली. याच्यानंतर तर निष्कर्ष वाचायचा आहे. सर्व भोपळे शहामृग आहेत का रे? सर्व भोपळे शहामृग आहेत का? नाही. म्हणजे पहिलं विधान, पहिला निष्कर्ष फॉलो होत नाही, म्हणून फक्त असत्य हे स्किप, बरोबर आहे. दोघांपैकी एकच सत्य, ए किंवा बी एकही सत्य नाही आणि फक्त बी सत्य, या निष्कर्षापर्यंत आपण पोहोचलेलो नाही. आवाज नीट आहे का मला सांगा एकदा तुम्ही. पुढचा स्टेटमेंट जाऊया. काही उंदीर भोपळे आहेत. बघा बरं, इथं जे काही उंदीर होते, जे शहामृग होते, ते भोपळे आहेत का रे? दिसतंय का? या ठिकाणचे उंदीर हे भोपळे आहेत का? तेच उंदीर भोपळे आहेत जे उंदीर शहामृग होते, बरोबर? सो काही उंदीर भोपळे आहे म्हणजेच फक्त ब विधान सत्य आहे. So what is our answer? Answer आहे चार नंबरचा ऑप्शन. क्लिअर आहे? Any problem? सोपी होत हे, व्यवस्थित लिहून घ्या. मला वाटतं याचा स्क्रीनशॉट तर घ्याच घ्या, परंतु डायग्राम कशी काढायची आणि ते डायग्राम काढत असताना सॉल्व्ह कसं करायचं या सगळ्याला जास्तीत जास्त मला अपेक्षित आहे तुमच्याकडनं एक्झाम हॉलमध्ये की मॅक्स मॅक्स चाळीस सेकंद है ना, कारण प्रॅक्टिसच तेवढी करणार आहे. आता एक एक साधं लक्षात घ्या बरं, विधान आहे आणि निष्कर्ष आहे, काही शॉर्ट ट्रिक आपण वापरू शकतो का बघू. ठीक आहे, विधान आहे आणि निष्कर्ष आहे. मग उन काही उंदीर शहामृग आहे आणि सर्व शहामृग भोपळे आहे. सर्व शहामृग भोपळे आहे म्हणजे सर्व भोपळे शहामृग होतात का? कोणतीच डायग्राम न वा काढता आणि भरपूर प्रॅक्टिस केल्यावर तुम्ही ए विधान रॉंग करणार. काही उंदीर शहामृग आणि सर्व शहामृग भोपळे म्हणजे काही उंदीर भोपळे विदाऊट डायग्राम तुम्ही आन्सर पर्यंत पोहोचता. म्हणजेच आकृती काढण्यासाठी लागणारा जो वेळ आहे ना तो तुमचा कमी होतो. लक्षात येते का? काही उंदीर शहामृग जे आहेत ते सर्व शहामृग भोपळे आहे, म्हणून काही भोपळे उंदीर सुद्धा होतात आणि काही भोपळे शहामृग सुद्धा होतात. त्याच्यामुळे काही उंदीर भोपळे आहे हे विधान तितकंच बरोबर आहे. जर तुम्ही वेन आकृतीमध्ये मार्क गमावला तर मग काहीच कमावलं नाही या मताचा मी आशा करतो की दोनही प्रकार तुम्हाला आवडले असतील. जमलं का? यस. प्रकार दोन्हीही आवडले का? एक होता जो की डायग्राम आणि एक होता without diagram. So it's up to you की डायग्राम वाला करायचा आहे की बिना डायग्राम वाला करायचा. क्लिअर? जाऊ समोर. चला पुढचा प्रश्न अगदी सोपी आहे, एबीसीडी वाला. चला ज्यांना ज्यांना याच्यात हे आहे त्यांनी नक्कीच सॉल्व करा बरं. सर लेक्चर चालू आहे यूट्यूब, सांगा ना काय होतं. बरं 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 नाही माझा कंटिन्यू क्लास आहे आता जवळपास एक दीड तास. हां तरी मी कॉल करतो फ्री झाल्यावर. हां हो हो. जमलं? आलं उत्तर? फार कठीण नाही आहे. अरे लाईक करायचं कोण कोण बाकी आहे? संडेला बघा हा यस आणि यू अदला बदली आहे, है ना, हे असं, आणि हा ए आणि वाय अदला बदली आहे, म्हणजे शेवटून दुसरा हा शेवटी गेला, मग इथं शेवटून दुसरा हा शेवटी जाईल, म्हणजे ए फिक्स मध्ये शेवटी असेल, हे उत्तर असू शकतं. ए फिक्स मध्ये शेवटी हे उत्तर असू शकतं. इथं ए या ठिकाणी असेल का? नाही. म्हणजे तीन आन्सर आहेत. जमलं? प्रवीण भाऊ तुम्ही जे उत्तर काढलं ते कसं काय येईल मला सांगा बरं, है ना. पुढे पहिल्या नंबरचा दुसऱ्याला जातो, म्हणजे हा यम इकडे जातो आणि हा ओ, ओ यम असं राहील. मग हा यम ओ चालेल का? नाही.
इथेही ओ एम आहे, इथेही ओ एम आहे, इथेही वाय डी वाय आहे, इथेही वाय आहे. मग आता हे काय डी एन आणि एन डी. इथं बघू बरं, एन डीचा हा पण इंटरचेंज झाला का रे? एन आणि हा इथं डी, हो. मग इथं डी आणि एन येईल का? यस. मग असा एन डी असेल का? नाही. सो दोन नंबर उत्तर असणार नाही, तीन नंबरही नाही आणि चार नंबर नाही. So what is the answer? Very good मामिडवारजी, बहुत बढिया. एक नंबरचं उत्तर तुम्ही दिलं. बाकी लोक उत्तर देत जा. चला, आजच्या ह्या लेक्चरचं शेवटचं गणित, पाचशे तेवीसचे सातशे पंचावन्न टक्के भागीला सातशे सत्याहत्तर म्हणजे किती? बरोबर, मी लिहून देतो बघा. पाचशे तेवीस चे म्हणजे काय? गुणाकार. टक्के म्हणजे किती रे? एखाद्या वस्तूला भागीला, आणि सातशे पंचावन्न, सेवन फाय फाय, बरोबर. आता या सगळ्याला भागीला सातशे सत्याहत्तर म्हणजे किती, असं आहे ते. मग आता तुम्ही बघा. ओके ओके प्रवीण भाऊ, इथं गडबड होऊ द्या, आपल्याकडे जवळपास ऐंशी दिवस आहेत, ऐंशी दिवसात गडबड करायची नाहीये, है की नाही? क्योंकि जब तक तोडेंगे नहीं ना दादा तब तक छोड़ेंगे. याचं संक्षिप्त रूप हे येतं, ठीक आहे. आता ह्याला कसं सॉल्व्ह करायचं, that is up to you, है ना. याला मी अजून सॉल्व्ह करून कसं लिहू शकता, पाचशे तेवीस गुणेला सातशे पंचावन्न भागीला शंभर गुणेला हा जो खाली आहे हा वरती जातो, असं होतं काहीतरी हे, है ना. पहा आता तुम्ही असं जर होत असेल तर, है ना, किंवा असं होत नाही का. So this is homework for you. लवकरात लवकर होमवर्क सॉल्व्ह करून सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस या नंबरवर द्या. मला तुमच्याकडून येणाऱ्या ऐंशी दिवसात किमान आठशे पेक्षा जास्त, जास्त बोललो का, रोजचे चाळीस पकडू, पन्नास पकडू, तर आठ पंच चाळीस, अरे नाही ना, भरपूर होत आहेत ना, कमीत कमी आठशे पेक्षा जास्त रोजचे दहा उदाहरणं तरी इथं आणि आपल्या एस डब्ल्यू लाईव्ह ॲपमध्ये सॉल्व्ह करायचे. याच आधी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कंबाईन ग्रुप बी पूर्व परीक्षेत साठ पेक्षा जास्त मार्क कसे मिळवायचे असा एक व्हिडिओ झालाय आपला. नक्कीच तो व्हिडिओ सर्वांनी बघून घ्या, त्याच्यात पूर्ण स्ट्रॅटर्जी आपण शिकवली आहे.
सोबतच S W live app download नसेल केली तर ॲप डाउनलोड करा, कारण हे सगळे टॉपिक्स त्या ठिकाणी होतील. अंकगणित, बुद्धिमत्ता, जॉग्राफी, हिस्ट्री, पॉलिटी, इकॉनॉमिक्स मी शिकवणार आहे, काळजी करण्याचं कारण नाही. ठीक, तर आशा व्यक्त करतो की होमवर्क जे आहे ना ते लवकरात लवकर मला पाठवा. थांबू का मग मी? एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. काळजी घ्या स्वतःची, समाजाची. Thank you. Lecture जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये काय पाहिजे असेल असं असेल तर हा नंबर आहे सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस. ठीक आहे, सो या नंबरवर नक्कीच तुम्ही अपडेट द्या. थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. ॲप डाउनलोड करून ॲपवर सुद्धा खूप सारे फ्री क्लास आहेत, त्याचे पण मी टाइम.